ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हे जे आंब्याचं झाड दिसतं एवढं मोठं, तर ते आमचं आजोबाने लागवड केलेलं आहे मित्रांनो. तर आजोबा तर नाही आहे आता, पण त्यांची आठवण म्हणून हे आंब्याचं झाड आहे मित्रांनो. तर त्याला भरपूर कैऱ्या लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कैऱ्या लागलेल्या आहे आंब्याला. लय मोठं आंब्याचं झाड आहे हा. असे मोठे मोठ्या कैऱ्या झाल्या मित्रांनो. तर आज आमचे आजोबा तर नाही आहे, पण आज आजोबाच्या आठवण्याच्या हा एक झाड आहे. पण झाडापासून आपल्याला दरवर्षी आंबे भेटतात, म्हणून आजोबाची आठवण कायमस्वरूपी येते मित्रांनो. तर असं आता आजोबा तर नाही राहिले, पण आज त्यांच्या नावाने त्यांच्या हाताने लागवड केलेल्या आंब्याच्या झाडात ते आपल्याला खायला भेटत आहे मित्रांनो. त्याच्यात खूप आनंद आहे, कारण की ते आता नाही नसले असले नसले ते नाईलाज आहे, पण आज त्यांच्या आठवण म्हणून कायमस्वरूपी आहे आपल्या या आंब्याचं झाड. एवढं मोठं आंब्याचं झाड आहे, त्याला भरपूर कैऱ्या लागलेल्या आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता त्या झाडाला, पाहू शकता मित्रांनो, असे कैऱ्या म्हणजे भरपूर कैऱ्या लागलेल्या त्यांना. आंब्याचं झाड पण लई मोठं आहे, पाहू शकता तुम्ही. सगळं झाड असं आंब्याचं भरून आलेलं आहे मित्रांनो. आणि परत वर इथे आंब्याचं ते इथे आहे मध बसले आहे मित्रांनो. ते आपण एवढं वरती काढण्यासाठी जाऊ शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, असं पद्धतीने आंब्याचं झाड एवढं मोठं आहे, पाहू शकता. असं खालून एवढं असं वरून पाहिलं तर एवढं मोठं आंब्याचं झाड आहे, लय मोठं झाड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आता लांबून तुम्हाला दाखवते किती आंब्याचं झाड असं कैऱ्याने भरलेलं आहे. असं मग एवढं मोठं झाड आहे आंब्याचा. असं सगळं आंबा असं डाटा आंबा आलेला आहे, तर तुम्ही विचारू नका. सगळं कैऱ्यांचाच पाऊस आहे आंब्याच्या झाडाला, सगळे कैऱ्या दिसू राहिल्या झाडाला. असं वर्षातून एकदा येणारा आंब्याचं झाड आहे मित्रांनो. तर जेणेकरून आपण पण लागवड केली पाहिजे. हा गावरान आंबा आहे मित्रांनो, हा काय कलम वगैरे केलेला नाही, हा जुन्या काळातला आंबा आहे. तर आजोबा तर नाही राहिले, पण त्यांनी लागवड केलेली एक गावरान आंबा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण गावरान आंबा लागवड केली पाहिजे. कलम केलेले तर आपण लावतो, पण ते कलम केलेले आपले हे शेतातले स्वतःचं आहे, कलम वगैरे काय आपण करत नाही. असं गावरान आंबा लागवड केलं पाहिजे आपण, जेणेकरून गावरान आंब्याची चव आणि कलम आंब्याची चव त्याच्यात खूप काही फरक आहे मित्रांनो. त्याच्यामुळे हे कैरी पाहू शकता की किती मोठं कैरी आहे, पाहू शकता.
अशा पद्धतीने लई भारी कैऱ्या आहे मित्रांनो. तर खायला पण एकदम भारी आहे. पाहू शकता मित्रांनो, किती भारी आलेले आहे कैऱ्या. तर मित्रांनो, आपल्याला एक खाली पडलेली पिकलेली कैरी सापडली, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हातात आहे. तर मित्रांनो, अशा पैकी ते पिकायला आलं आहे ते आंबे म्हणजे पिकण्यात आलेले आहे. पाहू शकता किती भारी दिसू राहिला आंबे. तर मित्रांनो, असं पद्धतीने आंबाचा झाड एक दोन असं बांधाच्या काट्याला लागवड केली पाहिजे मित्रांनो आंबे, जेणेकरून आपल्या वर्षातून एकदा एकदा आंबे, घरचे आंबे आपल्याला भरपूर खायला भेटाय. विकत काय किती घेतलं तरी आपल्याला ते कमी राहता. हे आपण जेवढं लागलं तेवढं आंबे खाऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत आपण घेतो टाटा, बाय बाय.